आत्ताच जस्ट डेकोरेशन या संपवलं, सगळं डिझाईन केलं. तिकडे पण खाली लाईट मारलेली आहे एक. आता वायर मी त्या एल ई डीमध्ये सोडलं आहे, त्याच्यामुळे तुमका दिसत नाही, पण उद्या तुम तुमका दिसतच. इकडे महादेवाचं नारळ ठेवलं, इकडे माती बांधलेली आहे व्यवस्थित बघा. आणि हे आमचं डेकोरेशन. सगळी साफसफाई व्यवस्थित केली की इकडे आपलं बाप्पा विराजमान होतो. आणि आता बारा वाजून गेल्यात आणि आपलं दोन हजार चोवीसमधलं चतुर्थीचा दिवस आज चालू झालेला असा. तर सर्व सगळ्यात अगोदर तुमका आपल्या ह्या चतुर्थीच्या, गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. चला व्हिडिओ सुरुवात करूया.
तुम्ही असे फिरा ए.
आधी सरळ
पटकन आहे काय का?
चढा चढा. यादल्या पाठी राहू जा. हो, पाठी.
होय होय होय, धर तू पुढे धर. ए, होय, होय.
होय.
क्रॉस जा, क्रॉस जा तू. यो यो. फिर फिर फिर, तू फिर, तू फिर, तू फिर. जाऊन दे सरळ हे तसंच.
वर बघा, वर बघा, वर बघा.
खाली घे, खाली घे, खाली घे, खाली घे, खाली घे.
थांब, थांब, हे थांब, हात थांब, हात धर, हा, हा.
वरती लागतलो ए. अरे वरती लागतलो.
वर कसा जाणार?
उचला, उचला रे, उचला. ए, वरती लागतलो रे, प्रभाव लागतलो वरती.
ए, हर्षल.
ए.
पहिला उचललं तर वर लागतो. नजर घरातच येऊ पाहिजे.
हो. चल प्रसाद लगेच बाकीचा करून घ्या. कागद बिगद लावून.
ना, ना,
आणि ते त्याच्यात दिसत नाही रे, फिरता दिसता पण.
तर आपले काका इलेले असत आणि गणपती बाप्पा पण आपले सकाळीच विराजमान झालेले असत.
ह्या बाबा बरं इतकं हुंका रे.
ऑप्शन काय नाही, ठीक.
हां काय म्हणतास बोला.
मला सीडीचे कॅसेट आहेत ना ते ह्याच्यात जरा बघ ना, मेमरी कार्डात जात नंतर सवडी नंतर सवडी
हां बघूया ना आता चतुर्थीनंतर. हो
तर बंद करून कर रे. हा टेबल लाकडी आहे मग भीती नाही.
हो हो स्पायडरमॅन तू काय करू शकता. चालू चला गणपतीची पूजा आता माझ्याच हातात पहिली पूजा जी आहे ती झालेली असा. आता काका गाराणा घालतले आपले, बघूया आता सगळे आपले इलेले ते बघा मागे दिसतात सगळे. चला रे गाराणे घेवा.
चला नमस्कार करा. कार्यं मे सिद्धिमायांतु प्रसन्ने त्वयिदातरी विघ्नानि नाशमायांतु सर्वाणि सुरनायक महागणपती देवता बादेवा जय देवा स्थलपुरुष महापुरुष वास्तुपुरुष आराध्य देवता विघ्नहर्ता महागणपती गजानन देवता अष्टविनायक सिद्धिविनायक या प्र या ठिकाणी आपले नेरूरकर कुटुंबीय मंडळी दसावासाकडून लेकरबाळ कुटुंबीय मंडळीकडून आज प्रतिवर्षाप्रमाणे पार्थिव आज आपली महामूर्ती या ठिकाणी गणपती गजानन देवता या ठिकाणी आणून भाद्रपद शुक्ल पक्ष चतुर्थी या दिवशी प्रतिवर्षाप्रमाणे या ठिकाणी गणपती गजानन मूर्ती आणून होणारी सेवा चाकरी आज केलेली आरंभलेली मान्य करून घ्या. कृपादृष्टी पाठीशी ठेवून द्या. कुलस्वामिनी कुलदेवता आदिदेवता ग्रामदेवता त्याचप्रमाणे बारा पाच देवता बालगोपाळ म्हणजे मानापानाचं भरलेलं फळ प्रारब्धी अर्पण करून महागणपती गजानन देवता सेवा चाकरी आज केलेली मान्य करून घ्या, रुजू करून घ्या. घर कुटुंबीय मंडळी लेकरं बाळ उभयत मंडळी नोकरी धंदा उद्योगधंदा व्यवसाय धंदा रीतीने निमित्ताने ज्या ज्या विविध ठिकाणी पोटा पाण्यासाठी काबाड कष्ट करतात यामध्ये यश प्राप्ती करून द्या, रक्षण करून सांभाळ करा. जी काही घर कुटुंबीय मंडळी नोकरी धंदा उद्योगधंद्याच्या निमित्ताने विविध ठिकाणी सीमेच्या बाहेर वावरतात, हातापाय रक्षण करून सेवा चाकरी करतात ती मान्य करून घ्या. हातापाय रक्षण करून सांभाळ करा. आज घर कुटुंबीय मंडळी कोणत्याही कुठल्याही लेकराच्या हातून चालण्या बोलण्यात करण्यात कर्तव्य छोटा मोठा काय चूक अपराध झाला असेल तरी माफही करून रक्षण करून सांभाळ करा. मनकामना आशा आकांक्षा इच्छा परिपूर्तता करून द्या. जी काही विद्याभ्यास घेतात त्यामध्ये यशप्राप्ती करून द्या. मनातील असलेली आशा आकांक्षा इच्छा शुभ इच्छा असेल ती परिपूर्तता करून देऊन रक्षण करून सांभाळ करून कल्याण करा. प्रतिवर्षाच्या वर्षाला येऊन आपली सेवा चाकरी जास्तीत जास्त कृपादृष्टी आशीर्वाद पाठीशी ठेवून घडवून घ्या आणि सर्वतोपरी सांभाळ करून कल्याण करा.
होय बाप्पा मोरया.
मंगल मूर्ती
मोरया. जय. गणपती बाप्पा मोरया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सन्ति देवा. ओम राजाधिराजाय प्रसयसायिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे. समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो हरि वीण शम्भो मयपूर्ण मोरेश्वरा वामे बालका तुझीच सेवा करू काय अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा.
हे आपले मित्र सगळे स्टुडिओकडे आपल्या बसले आहेत. हेमंत घाडीगावकर, सूरज, प्रसाद, अमलो, इरजो आणि ह्यो आमचो मेन दशावतार भाई मानकर, दत्तमाऊली, दत्तमाऊली दशावतार.
दत्त माऊलीचे बॅनर लावले ना दत्त माऊली दशावतार. सांग सांग.
तुपाची वाटी दिली.
तर मित्रांनो, संतोष पारकर आपले सबस्क्रायबर आहेत. हे बघा इकडे दिसतात आपल्या व्हिडिओमध्ये.
अक्षय akshay nerurkar
specially भेटासाठी इले ते, चतुर्थीसाठी इलेले घरी, पण ते स्पेशली भेटासाठी माका आता ते मोटरसायकल घेऊन इले स्टुडिओकडे. तर त्यांका आता आपल्या गणपतीचं दर्शन करूक आपण जातो आपल्या घरी. तर चला गणपतीचं दर्शन करूया. मित्रांनो, हे आपले संतोष दादा असत जे पोईपमध्ये आपल्या आपल्याच गावात राहतात पोईपमध्ये. तर ते स्पेशली आपल्यासाठी म्हणजे आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर असत का.
खास मे महिन्यात इलेलं आहे, पण नव्हतो घराकडे, म्हणून आज गणपती खास इले का भेटू विशेषतः मी तर आज नाही तर आज जरूर मी अजून इलय भेटाक.
हां, परत म्हणजे ह्याच्या अगोदर पण एकदा इलेले, ते स्टुडिओ बंद मिळालं त्यांका. हां, स्पेशली. <laughs> धन्यवाद धन्यवाद. चतुर्थीच्या तुमका खूप खूप शुभेच्छा.
खूप तुमका पण सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
येस येस येस
आणि एका चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त लाईक करा आणि मालवणी माणूस पुढे जाऊ काय बस.
<laughs> धन्यवाद धन्यवाद. तुमचं तुमचं प्रेम असंच राहू द्या बस.
ठीक आहे,
थोडी आता प्रसादी वगैरे घेतो, सरबत वगैरे घेऊन नंतर मग हा मी पण यांच्या घरी नक्कीच जाईन.
ठीक आहे, निघतोय येवा गणपती बाप्पा अकरा दिवस.
गणपती बघ किती दिवस हा? ओके ओके, नक्की आपण यांच्या घरी पण जाऊ, तेव्हा पण आपण शूट नक्की करू. तर मित्रांनो, आपल्याकडे पहिल्या दिवशी पंचरत्न भजन मंडळाची सगळी टीम इलेली असा. आमच्याकडे पहिला भजन करू दरवर्षीचो मान हा त्यांचो पहिल्या दिवसाचो. तर सगळे इलेले आहेत इकडे, आपले चव्हाण बंधू, परब बंधू सगळे इलेले आहेत, मेस्त्री पण इलेले आहेत. आणि हे आमचे बुवा नितीन चंद्रकांत चव्हाण.
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मंगलमूर्ती पार्वती पते हर हर उंदीर मामा की गौरी ताई की.
गणेश भाई काय आणलं? काय आणलं? <laughs> मो मोमोज आणि वडापाव आमच्याकडे हे बघा, हे मिक्स केल्याने आहेत मोमोज आणि वडापाव. घ्या घ्या रे सगळ्यांनी. रोशन घे, उडव. मुंबई टपरीवर खातात आता, हय घराकडे का?
हे घरात बनवलेले आहे.
योगा योगा इकडे पपलो, चव्हाणांचा पपलो.
नमस्कार,
चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा भाई.
शुभेच्छा सर्वांना.
तर कसे वाटले आमचे मोमोज? एक आवडले? मुंबईचे आवडले की हे आवडले?
मुंबईपेक्षा हे इकडचे घरगुती मोमोज akshay nerurkar.
<laughs> अजून घेऊ काका? घेऊ वडापाव घेऊ? आता गरमागरम चहा घ्यायची सगळ्यांनी.
चहा घ्यायचा.
उद्या रोहिदाकडे भजना लवकर करा जेवच्या आधी.
की रोजच्या म्हणजे दरवर्षीप्रमाणेच पहिल्या दिवशी आपल्या वाडीमध्ये म्हणजे या विरान बाजारपेठेमध्ये आरती नसता, दुसऱ्या दिवशीपासून आरती चालू होता. आपल्या गणपती बाप्पाच्या आगमनापासून आत्तापर्यंत तुमका व्हिडिओ कसं वाटलं तुम्ही कमेंटमध्ये सांगा. लवकरच आपल्या वंशाचे व्हिडिओ, त्यानंतर दुसरे अजून कसले जे प्रोग्राम असतात ते व्हिडिओ, सगळे प्रो तुमका व्हिडिओ बघूक मिळतले. त्यासाठी आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचा बटन दाबा आणि आपल्या फॅमिलीमध्ये ॲड व्हा. तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय.